तर आत्ता मी ज्या टीम बरोबर उभी आहे त्या टीमने स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सवच्या रेड कार्पेटवर धुमाकूळ घातलाय. त्यांच्या आवाजाने येड लागलं प्रेमाचं मालिकेची टीम आहे. प्रत्येकाच्या इंटरव्ह्यू मध्ये तुमचा आवाज आहे, इतकं सुंदर गाताय तुम्ही.
कोणाचा?
कोणाचा आवाज?
yed lagla premach.
Okay, तर सुरुवात करायच्या आधी जरा एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बरं, तुम्ही गाणी वगैरे तर खूप गाऊन झाली आहे, तुमचं क्विजही करून झालंय. एक छोटासा ट्विस्ट घेऊन आली आहे मी या इंटरव्ह्यूमध्ये. तर गणेशोत्सवामध्ये एस्पेशली कोकणात balya dance ही प्रथा आहे आणि मजा येते balya dance करायला. तर आता तुम्ही तुमच्यातला एक प्रतिनिधी निवडा जो गाणं गाईल आणि तुमच्या सगळ्यांना balya dance करायचा आहे. तर कोण गाणं गाईल? बरं, कोण कोण गाईल गाणं? गाणं मी देणार आहे, गाणं मी देणार आहे. गण्या धावरे, गण्या धावरे म्हणून गाल. बरं, तर चला सुरू करूया. सगळ्यांनी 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 करायचं आहे. मागे लपलेले balya dance तो शिकवेल पण ना. हा, याला फॉलो करा. माईक देऊ तुझ्या हातात. तर आपण अ, यांच्याकडे माईक सुपूर्द करूया आणि
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, ए तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. हे गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, ए तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, ए तू दर्शन आम्हाला दाव रे. ए,
खूप मस्त मज्जा आली, सुंदर केलं सगळ्यांनी यार.
पहिल्यांदा गेले मी, हे पहिल्यांदा गेले, मज्जा आली.
विशाल, तू पहिल्यांदा केलंस का आधी केलं?
पहिल्यांदा पहिल्यांदा मजा आली, पण फील आहे. मला वाटतं प्रत्येक ड- गणपती बाप्पाचं गाणं आलं की ते फील येतच, मग कोणताही डान्स असो. मग हे पहिल्यांदा गेलं पण छान वाटलं, मजा आली.
मला वाटतं की आपण जे मनापासून नाचतो त्याला एका कारणामुळे गणपती डान्स असं म्हणतात. गणपती डान्स.
एवढ्या एवढ्या तो एनर्जीने केला जातो, राईट? पण बाप्पा येतोय सात तारखेला आपल्या सगळ्यांकडे आणि ते एक असतं ना की बाप्पा येणार, आपल्या सगळ्यांना तो छान काहीतरी देऊन जाणार किंवा आपली दुःख तो घेऊन जाणार, राईट? तुमच्या सगळ्यांना हा प्रश्न आहे, दरवर्षी जेव्हा बाप्पाची चाहूल लागते तेव्हा एक आठवण असते ना आपल्या सगळ्यांना आठवते गणेशोत्सवाची, तर काय आठवतं तुम्हाला सगळ्यात आधी?
अ, मला मोदक आठवतो उकडीचा, कारण कारण अ, नैवेद्य दाखवायच्या आधी ते मी चोरला, म्हणजे माझ्याकडून तो चोरला जातो आणि गपचूप मी खातो. सो ती एक माझ्यासाठी आठवण आहे.
Very genuine answer, yes. काय आठवतं पहिले?
मला तर गणपती बाप्पाची आपली मूर्तीच खूप अ, म्हणजे तशी बघायला गेलं तर आठवते, कारण का दरवर्षी कुठली मूर्ती आपल्या घरी आणायची हे पार्ट ऑफ सिलेक्शन जे असतं ते मला फार आवडतं.
अ, गणपतीचं सगळं सेलिब्रेशन आणि आमच्या विदर्भाकडे वांग्याची भाजी आणि अ, डाळ भाजी असते स्पेशल, तर ते सगळं आणि घरचं सगळं वातावरण.
आमच्याकडे गणपती सेलिब्रेशन आणि सगळ्यात मस्त उकडीचे मोदक.
ते मोदक सगळ्यांनाच आवडतात. नीना?
आता मी घरात मोठी असल्यामुळे आणि कसं शूटिंग आणि आपल्याकडे येणाऱ्या गणपतीचं स्वागत कसं करायचं, मेळ घालवण्यात माझा सगळा वेळ जातो. पण खिरापत ही आमच्याकडची फार खास गोष्ट आहे, ती मी स्वतः बनवते आणि आमच्याकडे साखरेचे मोदक बनतात नैवेद्य म्हणून. हो, कारण माझ्या आईच्या माहेरी तसं.
काय आठवतं?
आमच्याकडे इचलकरंजीला, म्हणजे मी कोल्हापूरची आहे, तिकडे गव्हाची खीर बनवतात आणि त्याचा मान खूप असतो आमच्याकडे गणपतीच्या वेळी आणि मोदक तळलेले, तर मला ते खूप.
एकाच या अ, तुमच्याकडे मला किती वेगवेगळ्या गोष्टी कळल्या की वांग्याची भाजी असते, खिरापत असते, साखरेचे मोदक, गव्हाची खीर असते. आता या टीमला विचारूया, काय आठवतं दरवर्षी गणेशोत्सवाला की कोणती?
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण एक त्यातल्या त्यात जी मी बाकीकडे कुठल्या इंटरव्ह्यूजमध्ये नाही बोलले ती अशी की अ, दिवसभराचं सगळं होतं, संध्याकाळची आरती होते, नैवेद्य, आरती वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या ना की आमच्याकडे एक अ, पणती आहे जी अखंड पाच दिवस आमच्याकडे गणपती असतो तोवर ती अ, विजू द्यायची नसते, ती शांत होऊ द्यायची नसते. तर ती जबाबदारी माझ्याकडे, जर मी घरी असेल तर ती माझ्याकडे आणि आईकडे असायची. तर बिना फॅन लावता बाप्पाजवळ तिथे शेजारी आम्ही झोपायचो की का तर लक्ष राहील त्याकडे, कुठूनही वारा येऊ नये, ती चुकून विजू नये. तर माझ्या मते मी रात्री झोप लागेपर्यंत ना ते बाप्पाकडे बघत बसते, तर ती एक खूप गोड आणि अगदी अगदी अशी आतली आठवण आहे.
विशाल?
मला माझं गाव आठवतं, कारण अ, गावाकडे आम्ही ज्या पद्धतीने गणपती बसवतो ती सगळी प्रोसेस गावामुळेच येते असं म्हणायचं. बाप्पाच्या ज्यावेळी बाप्पाचं आगमन होतं त्यावेळी प्रत्येकाची तयारी, वर्गणी गोळा करण्यापासून, डेकोरेशनपासून, आईंच्या आई आता घरातला गणपती असेल तर मग आईची साडी घेऊन या, हे घेऊन या, ते डेकोरेशन सगळं करणं. सो थोडक्यात गाव आठवतं मला माझं.
काय आठ- मस्त गायलंस बाय the way तू आणि डान्सही छान शिकवलास ते सगळ्यांना. काय आठवतं?
गणपती म्हटलं की आम- मुंबईत मी मा- लहानाचा मोठा मुंबईत झालो. सार्वजनिक उत्सव आहे, सगळे मित्रमंडळी एकत्र येतात आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे गणपती डेकोरेशन. म्हणजे दरवर्षी काय डेकोरेशन करायचं याच्यावरती एक मीटिंग भरते आणि त्या मीटिंगमधनं एक काहीतरी ठरतं की यावर्षी आपण हे डेकोरेशन करूया.
तो टास्क असतो दरवर्षी
असतो की आपलं डेकोरेशन कसं दिसेल, आपला बाप्पा त्याच्यामध्ये कसा फिट होईल आणि ह्या सगळ्या मस्ती आणि ह्या सगळी धमाल आहे ना, ही गणपतीशिवाय अजून कुठेच अनुभवता येत नाही. Thank you so much.
अ, सगळ्यात पहिले म्हणजे सर म्हणाले तसं गणपती डेकोरेशन, रात्र रात्रभर दोन दिवस आधी जागून ते डेकोरेशन बनवणं आणि गणपती सुरू झाला की त्याच्यानंतर लहानपणी म्हणजे सगळे मित्र एकत्र सायकल काढायची आणि जितके सार्वजनिक गणपती आहे तिथे फिरून यायचं पूर्ण रात्रभर. ही आठवण कधीच विसरू
तुला?
गणपतीची सजावट. हो.
सगळेजण सजावट वगैरे बोलताय, साफसफाईची आठवण कोणाला येत नाही का? साफसफाई कोणीच बोललं नाही गणेशोत्सव.
सफाई असतेच हो.
साफसफाई तर अशीच होते, गणपती म्हटलं की साफसफाई आली.
Common आलं, ते करायलाच पाहिजे.
गोष्ट आहे, ती करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे.
इंटरव्ह्यूची सुरुवात मस्त बाल्या डान्सने झाली, तर आता अजून एक छोटासा टास्क.
ए टीम आणि बी टीम असं मी इथे सांगते. तर आता ए टीम बी टीमला एक गाणं डेडिकेट करणार आहे किंवा गाणं सांगणार आहे ज्याच्यावर बी टीमला दणक्यात डान्स करायचं. हे गाणं गणपतीचं असेल. सेम बी टीम ए टीमला एक गाणं सांगेल, त्याच्यावर त्यांना चांगल्या स्टेप करायच्या आहेत डान्सच्या. ठीक आहे, चांगल्याच सगळ्यांसाठी, सगळ्यांनी चांगल्या स्टेप करायच्या आहेत गणपतीच्या. चला, कोण कुठलं गाणं देताय यांना? ॲक्च्युली किती मेंबर इथे? पाच. आणि इकडे किती आहेत? तीन, सहा. ए इकडे जास्त आहेत, एक जण इकडे या, इक्वल करूया. एक इकडे या, एक जण इकडे या. हां चला, कोणतं गाणं देताय यांना? गणपतीचं द्यायचं.
काय द्यायचं?
हां, नाचता येईल जसं मिरवणुकीतलं.
हिंदी वगैरे चालेल.
हो, कोणतंही
ए, हिंदी दे ना एखादं गाणं, हिंदी गाणं दे.
मराठी द्या.
आणि मराठी ना. हां हां,
नाचता येईल असं शोधतो.
ए अरे मगापासून एवढी गाणी म्हटला गाणं ग गणपती
पण ते तर आता गणपती ते काय ना
डान्स काय विशाल डान्स काय करणार यावर?
होऊ शकतो, याच्यावर पण डान्स होऊ शकतो.
सगळ्याच होऊ
दे गाणं, तू गाणं दे.
तुम्ही तुम्ही द्या यांना.
चला.
नाही ना, थोडंसं हे द्या ना.
हा,
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. नाचा ना मग, गाणं दिलं.
हा, आता गाणं येतं तुम्हाला?
नाही.
सुरुवात आहे. नाही. हा, ए तुला येतं गाणं जे तू आता म्हटलं ते? हा, मग गा तू.
गा गा.
बोलतोय मी, गातोय, तुम्ही नाचा ना पण. हा, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, विघ्न विनाशक एकदंताय गौरी पुत्र गजानन.
चालू तर कर.
अरे अरे ते दुसरं गाणं आहे रे, दुसरं गाणं आहे. यांनी यांनी गाणं मिक्स केलेलं आहे, यांनी गाणं मिक्स केलेलं आहे.
ऍक्च्युली गणपती डान्सची खासियत ती आहे, कसं पण नाचा. आता आता तुम्ही द्या त्यांना गाणं चांगलं.
अं, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा.
स्टेप स्टेप स्टेप.
पुष्पहारांच्या घातल्यात माळा, कशाचा आवाज तरारारा झाला.
वा वा, खूप भारी. चला, सतीश सरांची अनाउन्समेंट सुरू झाली आहे. Thank you Morya Morya. Thank you so much guys, thank you, thank you.